हा बैल आजारी आता पायाचं पाणी पाजायला.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज हरण्याने झालं एक नंबर केला, काय सांगाल आज?
आज हरण्या आणि हिंदकेसरी माणिक कनेरखेडचा 4x4 या दोघांचं नियोजन होतं.
आज नियोजन कसं झालं होतं?
नियोजन म्हणजे यांचं तिरकवाडीचं गावचं मैदान होतं. ओमकार येळे, बाळूमामा प्रसन्न ओमकार येळे तिरकवाडी या नावानं गाडी पळाली होती. यांचा फोन आला की अशानं असं गावचं मैदान आहे, बैलाला बैल पाहिजे, बैल तर पळतोय पण बैलाला पैरे आत्ता चालूला कोणच होणार नाही. बैलाला मागच्या महिन्यात 19 तारखेला गुलाल होता. त्यानंतर पुसेगावला गाडी 1 फुटभराच्या अंतरावर टाकाटाकीत गेली होती. सेमीला गट काढला अंतरानं, सेमीला गाडी टाकाटाकीत थोड्यासाठी गेलेली.
बरं, आज गाडी कशी पळाली?
व्हिडिओ गाडी चांगली पळाली, गट मधून काढला, सेमी कडनं आला होता. सेमीला पहिल्याच सेमीत गाडी होती कडनं 7 नंबर तासावर. तरी पण टेन्शनचं काम होतं, पण गाडी गटून पळाली. खाली हरण्यानं गाडी चांगली काढली, वर माणिक तोंडावर काही निकालाचा बादशाचा येतो.
हरण्याला काय पायऱ्याची ही अडचण?
पायरीची अडचण मध्यंतरी थोडी होती. बैल 1-2 महिने बांधूनच होता. त्यानंतर बैलानं जे ग्रीप घेतली, बैलाने मध्ये नागोबाचं मैदान झालं तिथं फायनल घेतला. आत्ता आज 2 नंबर केला. आज पण गाडी चांगली पळाली, आज सुट्टा पळून 1 नंबर केला.
आज पहिल्यांदाच पब्लिकने पळाला का ह्याच्या आधी पण?
पब्लिकने गाडी पहिल्यांदा म्हणजे असं काही विषय नाही बरं का, पण माणिकवर कड होती, बैल आतूनच होता, चांगली गाडी गटली होती.
बरं,
मुशरफ ड्रायव्हर बुतकरांनी गाडी मारली.
आज गुलालाचा आनंद वेगळाच आहे, काय सांगाल गुलालाबद्दल?
आनंद आता काय मालकांच्याच तोंडून आहे का, मालकांकडे देतो.
महत्वाचं गावचं मैदान होतं आणि <clears throat> विषय गावचं म्हटलं तुम्हाला माहितीच असतं काय विषय असतो ते.
हां. हां, गावात खूप आनंद.
सर्वात प्रथम मी आभार मानतो काकांचं आणि माईंचं. त्यांना आम्ही गेलो, आम्ही किरण आम्ही आणि कदम साहेब गेलो, आम्ही तिघंजण गेलतो.
हां.
काकांनी एका शब्दा बैलाला आपल्या नाही म्हणले नाही. बाबू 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 आम्ही तिघं चौघजण गेलतो. तिघं चौघजण गेलो की ते काकांना आम्हाला काय नाही म्हणले नाहीत बैलाला.
हां.
काकांना आम्हाला माहिती एका शब्दावर बैल दिला. त्यांचं बी आम्ही महत्त्वाचं त्यांचं मनापासून आभार मानतो, कारण शक्यतो हरणे आमचा इतका पळतोय की नागोबाच्या वाडीला 2 नंबर केला, पुसेगावात ज्या गाडीने 1 नंबर केला त्या गाडीला आम्ही सामन्यात उतरलेलो.
हां.
ते जुगार ती गाडी पळत होती आणि असं बरं ते 4-5 फायनल झालेलं इथं.
हां.
काय काय ठिकाणी फायनल म्हणजे असं अंधार झाल्यामुळं फायनल झालं नाही तर त्याच्यामुळं हरण्याला कसं पायऱ्या नडत होतं. पण आता शक्यतो कसं आहे, हरण्या चांगला म्हणजे चांगला आहे. एवढ्या महिन्या 2 महिन्यात प्रत्येक जाईल तिथं गुलालात आहे आणि सेमीला कुठं क्वचित जरी समजा स्वतःच्या हिमती सुद्धा ती गाडी ओढून लावतोय. आता आज सगळ्यांची इच्छा होती, गाववाल्यांची, बाबा गावच्या मैदानात सगळ्याच पोरांची इच्छा होती, पोरं बी
गावचे मैदान होते.
आज
सगळ्यांना आनंद झाला. महत्वाचं कनेरखेडच्या माणिकनं कळणं सेमी काढला, हरणे बी काय एकदम
कडनं सेमी काढला तेव्हा तुम्हाला कसा आनंद झालता?
तेच महत्वाचा आभार मानतो.
वेगळाच आनंद, सगळ्या पोरांना, सगळी पोरं येते, काय विषय नाही. सगळ्यांना आनंद म्हणजे एवढा आनंद होत नाही एवढाच आनंद झालाय आम्हाला, कारण पब्लिक हा पब्लिकनं भरपूर पळाला, माणिक पण चांगला पळाला, हरणे पण चांगला पळाला.
कारण पब्लिकने खूप पळाला. ह्याच्या आधी कुठं कुठं गुलाल झालता?
गुलाल ह्याचं 4-5 5-6 गुलाल आहे त्याचं.
सेमीला गाडी.
हा, सेमीला तरी गाडी आपली गिरवीच्या सोन्याची गाडी आपली थोडीशी टांग्यात टांग अडकलेली आहे, त्याच्यामुळे थोडंसं अंतर थोडं सेमीला कमी झालं,
हां.
आता अजून टांगे नाही,
पण निकाल घेतला नाही तर सुट्टा निकाल झालेला असता,
हां.
अजून सुट्टा निकाल झाला असता मग.
सुट्टा नाही झाला.
खाली काय झालं होतं ते धडकला बैल?
ती आपली गाडी गाडी अंगावर आली ती जोट म्हणजे आपलं चाकात चाक अडकलेलं थोडंसं.
गाडी अंगावर आली
म्हणजे गाडी अंगावर येऊन सुद्धा एक नंबर.
हा, तरी पण आपण सेमी काढला आणि सुट्टा नंतर आपण एक नंबर केला.
बैल आजारी होता आज कळलं मला.
हा, बैल आजारी आता पाय पायाचं पाणी पाजारते या नक्कीच नाही.
म्हणजे आजारी असून सुद्धा एक नंबर केलाय, मग वेगळाच आनंद आहे तरी पण.
त्याच्यामुळं वेगळा म्हणजे लयच वेगळा आनंद.
कसं आहे, बैल पळवा इच्छा नव्हती, पण गावासाठी बैल पळावला,
पोरांच्या इच्छे खातीर सगळ्यांना पळवलेला आहे.
सगळ्या पोरांच्यामुळे
गावाचं
अभिमानासाठी
बैल बैल पळवायची इच्छाच
मैदान
बैल पळावला.
नव्हती, पण पोरांच्यामुळं बैल पळावला.
नावासाठी. हा.
आपण एवढा बाहेर बैल पळवतो आणि गावात जर नाही बैल पळवला तर ती कसं वेगळंच माणसाला वाटतं.
हां.
हा.
त्याच्यामुळे आपण एक निर्णय घेऊन चांगला पायरा करून बैल पळवायचा निर्णय घेतला.
इथून पुढं कुठच्या मैदानात दिसेल आपल्याला?
आता बघू,
आता इथून
आता इथं.
बैल जर व्यवस्थित झाला का नाही.
बघू, पायरा
हां.
हां.
व्यवस्थित भेटेल की त्यावेळेस नियोजन.
चालतंय, पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.